लयच मेला.
हे बघा एवढे पकडले, भरपूर आहेत रे. वाटलं नव्हतं एवढे असतील, पण सगळे मोठेच आहेत. तर मित्रांनो हा बघा केवढा मोठा खेकडा आहे, एक नंबर मोठी साईज आहे. इकडे पण तेवढ्याच साईजचे आहेत सगळे, पण हा सगळ्यात मोठा आहे. हे बघा मित्रांनो एवढा मोठा आहे.
आता नको काढू.
नमस्कार मित्रांनो, मी राहुल मांडवे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या कोकणी क्रेजी बॉय यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो कोकणामध्ये पावसाला सुरुवात झाली. तर मित्रांनो पाऊस सुरू झाला की आपण चढणीचे खेकडे आणि मासे पकडायला जातो. तर आपण तिकडेच चाललो आहे खेकडे पकडायला. मासे अजून काय चढायला सुरुवात नाही झाली, कारण पाणी पण तेवढं नाही झाले पर्याला. तर माझ्यासोबत स्वप्नील आहे, आणखीन अक्षय आहे, आणखीन सचिनदा, चौघजण चाललो आहे आपण. बाकीचे येतात मागून, मी एकटाच पुढे आलो, वाट बघतोय त्यांची, वरती येऊन थांबलो आहे. स्वप्नील आपल्याला डायरेक्ट तिकडे भेटेल, पुढे अजून गेल्यावरती भेटेल आपल्याला. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये तुम्हाला खेकडे पाहायला मिळतील, चढणीचे खेकडे. तर व्हिडिओ पूर्ण पाहायला विसरू नका. तर आपण आता डायरेक्ट पर्यामध्ये जाऊन भेटूया, चला. तर मित्रांनो फायनली आपण आता पोहोचलो आहे आपल्या स्पॉटवरती, पर्यामध्ये आलो आहे आपण आता. आपल्यासोबत स्वप्नील आहे, अक्षय आहे, सचिनदा आहे, आणखीन मी आहे, चौघंजण आलो आहे आपण. बघूया खेकडे भेटतात का आपल्याला, म्हणजे असतील, भेटतील खेकडे, बघूया किती भेटतात ते. सुरुवात केलेली आहे आत्ताच आपण खेकडे पकडायला, शोधायला, बघूया. दोन भेटल्या होत्या काय?
मी तेच म्हणत होतो. हा मोठा पर्याय वाव भेटतो कुठं पण.
इकडं अक्षय आहे, इकडं स्वप्नील आहे, आणखीन सचिनदा.
तयारीत राहा.
तर मित्रांनो कुर्ली आतमध्ये आहे बिलामध्ये, स्वप्नीलने आत घातलं नाही.
हा हा हा.
काठी घालू पुढे अजून नाही, एवढीच जाते काठी. येईल येईल,
ठीक आहे, काठी काढू नको.
काठी काढल्यास पुढे.
दिसतंय काय माहीत नाही, हळू का आतमध्ये कुर्ली आहे. येईल येईल ती, भागा नाही पुढे आतमध्ये.
सवली मोठी आहे, पिल्ला बघ आहे.
धु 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 ती.
तर मित्रांनो हे बघा
देख नको मोड.
डेंगा नको मोरा.
केवढी मोठी आहे बघा,
म्हणजे मोडलं.
हे बघा. चल मित्रांनो हा बघा एवढा मोठा खेकडा आहे बघा इथं. दाखव स्वप्ने, हा बघा. चला
धू ते.
पकड आहे.
टाक टाक.
स्वप्ने पकडलं काय? दाखव
पोरं आहेत ना?
नाही,
तसंच टाक.
हे
अक्षया खाली अव्वल मेला नाही ते एकामेका चावतील ते.
दाखव, नीट दाखव. हे बघा. चला तर हे बघा खेकडा. ना काय नाही. काय हे बघा हे पकड स्वप्नीचे वाघ एवढा मोठा आहे असं बघा.
हा स्वप्न. हा जाणती आहे. धर, तूट टाकते.
खूप मस्त आहे.
टाक. धर स्वप्न जरा.
तर हे बघा केवढा मोठा आहे बघा. मेल आहे ना? नाही फिमेलच आहे, फिमेल आहे, फिमेल आहे बघ, फिमेल आहे. पिशवी बघ ना तिची, पण पिल्लं नाही बघ. एवढा मोठा आहे बघा, बघा मगाच्या एवढाच आहे सेम, एवढा मोठा आहे. नाही दाखव हा. बॅटरी तुझी खाली कर हा स्वप्नील, बॅटरी खाली कर, उलटा दाखव. हा बघा बॅटरी मारू नको रे अशी. हा बघा एक नंबर.
आणि थोडं बघ काय
चल बघा मित्रांनो कुर्ली स्वप्न्या असं बघ, जाणार नाही काही, जाणार नाही काही. सो पलव इकडे येऊन दे बाहेर,
डेंगा नको घालू.
बोलू का?
येऊन दे, येऊन दे. हे बघा मोठी कुर्ली आहे, मोठी.
डेंगा घालला नाही.
तू नाही घालणार, मी घाललंय.
दगडी आपल्या इकडे दगडी घालणी कुर्ली असतात रे.
ते पण होती, पण जाऊ दे.
इथे पण होती भाई.
दिसले मला आतमध्ये येते.
काय आहे?
ही बघ, ही बघ कुर्ली, ही बघ, ही बघ सचिनदा, काठीजवळ गेली गेली.
काय झालं बघ.
मिळाला आहे ना, आहे ना. दगड होतो सचिनदा वरतून
नाही येते. जाऊ दे आता ते
आहे ना.
इथं भेटला पाहिजे मोठा खापर.
सचिनदा काठी ठेवतो त्याची वर.
नाही रे,
थांब सचिनदा, पुढे जाऊ नको.
जाऊ दे, जाते तर जाऊ दे.
वड एका साईडने वड, पाय पकडले.
पावसात आली तर
गेली तर जाऊ दे, जाऊ दे चल. काय
हम्म हम्म हम्म
आली आली शेवटी मित्रांनो, नाही नाही म्हणून आली. टाकतो आधी हलव अक्षय, नंतर नको हलव, काय फायदा नाही.
हलवून असेलच ना हलवायचं. हलवून दिली होती.
असं तीन पकडला आणि खेकडा असं पकड ये स्वप्न्या.
पकड ये. पकड, माझी तर बॅटरी येणार नाही तुझी.
हे बघा. दिसली तर टाक.
मी इथं आणि थांबली ती. हे बघ. हो.
काठी मार, काठी मार पुढे. हे बघा, बिलातली कुर्ली पकडलेली आहे स्वप्न्यान. सचिन तुला दिसत नाही, थांब मेला.
दिसत नाही ना बॅटरी आल्या तर
घे अक्षय.
आवाज येत आहे का?
येतो.
तिथे दगडात जातो वाढत होती रे.
येईल ती बाहेर येईल. हा इकडनंच हात घाल. बाई बाई बाई, नाही ही वेगळी आहे, ही वेगळी आहे.
ते बघ, नाही नाही, ती नाही, तिला बाहेर काढला.
भेटली भेटली, बघू. होय रे, घे हातात ना. बघा इथे मोठा खेकडा आहे, काढ काढ,
डेंगट जायला पोर आहेत.
दाखव, असा उभा कर. हा बघा केवढा आहे.
सोडते सोड सगळे सगळे सोड.
चल पाठीमागं बघ कोणतरी इथं बघ.
पोरा सोड. धर धर धर.
हे बघा मित्रांनो, एवढा मोठा आहे.
व्हिडिओ आता नको काढू, चल. व्हिडिओ घरी गेल्या
पकडला.
भयानक आहे.
गेलाच आहे ना, गेलाच आहे.
हे तुझ्या आईला, तरी मी बोललो संदेशच असेल म्हणून. तर मित्रांनो हा बघा संदेश पण आलाय आपला, मागून आलाय, घोंगडीचा टोपरा घालून आलाय, थंडी वाजते त्यास.
घोंगडीचा टोपरा आहे.
किती पकडलं हो?
एक दोन
कधी उतरलं?
आत्ता खाली उतरलेले.
हा
हा
मला वाटलं आलं नसेल, आम्ही पावला बघतोय तुझी आहेत काय काय.
नाही, आम्ही उशिरा जेवण बिवण म्हटलं जाऊया साडेसात वाजले.
किती वाजले बघू, दाखव. हे पकडलं नाही संदेशने, मोठी आहे म्हणजे साधारण आहे. चला तर मित्रांनो आपले खेकडे झालेत पकडून, आता आपण निघालोय घरी. तर घरी गेल्यावर तुम्हाला दाखवतो किती खेकडे भेटतायत ते आपल्याला.
आता विमल.
तर चला, नको नको चल.
इकडे कातरमलीत जाऊया रे.
तर मित्रांनो फायनली आपण आता घरी पोचलोय. तुम्हाला दाखवतो आपण किती खेकडे पकडले ते.
लयच मला.
हे बघा एवढे पकडले, भरपूर आहेत रे, वाटलं नव्हतं एवढे असतील, पण सगळे मोठेच आहेत.
कशात चल थांब.
एक नंबर. हे बघा, आता पटापट वाटे करूया आणि जेवूया, मरणाची भूक लागली. तर मित्रांनो हा बघा केवढा मोठा खेकडा आहे, एक नंबर मोठी साईज आहे. इकडे पण तेवढ्याच साईजचे आहेत सगळे, पण हा सगळ्यात मोठा आहे. तर मित्रांनो आपल्या व्हिडिओच्या एंड आता इथेच करूया. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.